नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय बातमी, राजकारणात खळबळ, महाराष्ट्रात मोठी बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून अतिशय खळबळजनक बातमी, संजय राऊतांची एकनाथ शिंदे यांची भेट, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. मुंबईतील ग्रँड हयात हॉटेलमध्ये मुंबई तक वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमादरम्यान खासदार संजय राऊत आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट झाली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडालेली आहे. दोघेही एकाच कार्यक्रमासाठी आले असताना समोरासमोर आले. यावेळी नेत्यांमध्ये काही काळ संवाद झाला. राज्यात सध्या सुरू असलेल्या राजकीय घडामोडीच्या पार्श्वभूमीवर या भेटीमुळे राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लागत आहेत आणि राजकीय चर्चेला उधाण आलेले आहे. ही भेट आता चर्चेचे विषय ठरलेले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या भेटीबद्दल कमेंटमध्ये आपला अभिप्राय नोंदवा. येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. त्याचप्रमाणे येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत कोणाचा विजय होईल, आपली पसंती कोणाला आहे, कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.